नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आता श्रीकृष्ण जन्माष्टमी लवकरच जवळ येत आहे. श्रीकृष्णाच्या आवडीचे आज आपण बनवतोय गोविंद लाडू, म्हणजे पोह्याचे लाडू बनवणार आहे, सुदामा लाडू. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर एक वाटी पोहा घेतलेला आहे, जे आपण कांदे पोहे खातो ते पोहे घ्यायचे आहेत. तर एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि एक वाटीला थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि एक वाटी भरून इथे किसलेला गूळ घेतलेला आहे. आणि इथे मी थोडेसे तीळ घेतलेले आहे 2 चमचे, नंतर इथे खसखस 1 चमचा आणि इलायची 2-3 आणि इथे थोडेसे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर एवढं साहित्य लागणार आहे आणि तर तूपही आपल्याला इथे लागणार आहे. तर तूप आपण आता रेसिपी बनवताना वापरणार आहोत. तर पहिल्यांदा आपण आता तूप घातलेलं आहे. इथे मी 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर इथे मी पोहे घातलेले आहेत. तर पोहे आता आपण हे छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तुपामध्ये आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. तर कच्चे पोहे आपल्याला इथे वापरायचे नाही, तर तुपामध्ये अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत, तेव्हाच आपल्या लाडूला छान टेस्ट असा क्रिस्पनेस येणार आहे लाडूला. तर आता हे पोहे छान खरपूस भाजत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण हे पोहे काढून घेऊया. तर पोहे मी आता ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये आता आपण शेंगदाणे घालूया. तर इथे नंतर 1 चमचा तूप घातलेला आहे. तुपामध्ये छान शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर यामध्येच आपण आता घालणार आहोत डाळवे, म्हणजे फुटाण्याची डाळ घालणार आहे. तर नंतर इथे मी तीळ घातलेले आहेत. नंतर इथे खसखस आणि इलायचीही त्यासोबत घालायची आहे. तर हे छान थोडंसं परतून झाले की, म्हणजे भाजून झाले की नंतर इथे घालायचं आहे सुकं खोबरं. सुकं खोबरंही आपण या सर्व साहित्यासोबत भाजून घेऊया. तर हे सर्व जिन्नस आपण छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर भाजल्यामुळे खूप छान सुगंध येतो, टेस्ट फार छान लागते लाडूला. तर इथे सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. तर थंड करायला आपण आता काढून ठेवूया. तर इथे सर्व साहित्य आपण थंड करायला ठेवलेलं आहे. थंड करून झाल्यानंतर आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेणार आहोत बारीक करून. तर हे सर्व साहित्य आपलं आता थंड झालेलं आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सर्व आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर सर्व मिक्स करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप बारीक करून घेणार आहोत. थोडं थोडं आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. तर जेवढं बारीक होईल तेवढं आपल्याला बारीक करायचं आहे. थोडंसं रवाळ राहिले तरी पण छान लागतात लाडू. तर इथे आपलं सर्व बारीक करून झालेलं आहे. तर इथेच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ यासोबत जर घातला तुम्ही तर छान बाइंडिंग पण होते आणि लाडू वळायला पण सोपं जातं आणि छानपैकी आपले लाडू टेस्टी पण लागतात. तर अशा प्रकारे गूळ मिक्स करून घ्यायचा आहे.
तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता वरती झाकण लावूया आणि पुन्हा एकदा पल्स मोडवरती आपल्याला हे मिक्स करून म्हणजे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण हवं आहे लाडू बांधण्यासाठी. तर जे बाकीचं राहिलेलं होतं तेही आता आपण बारीक करून घेऊया. तर लक्षात घ्या, पल्स मोडवरती आपल्याला हे गूळ घातल्यानंतर फिरवायचं आहे थोडंसं. तर हे सर्व मिश्रण आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे सर्व बारीक करून झालेलं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर यामध्ये जर तुम्हाला तुपाची गरज वाटली तर तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता. तर इथे मला वाटत नाही तुपाची गरज लागेल, कारण की बाइंडिंग खूप छान झालेलं आहे, लाडू छान बांधता येतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरतून थोडेसे तूप घालू शकता. तर मी नंतर इथे 1 चमचा तूप एक्स्ट्रा घातलेला आहे, कारण की तूप घातल्यामुळे खूप छान सुगंधी टेस्टी लागतात लाडू. तर अशा प्रकारे आता आपण तूप घालून मिक्स केलेलं आहे. आता लाडू बांधूया. तर सहजपणे हे लाडू बांधता येतात. तर कुठेही ड्राय आपलं हे मिश्रण झालेलं नाही, परफेक्ट झालेलं आहे. तर तुपाचं पण परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा लाडू एकदम मस्त मऊसूत झालेला आहे, बाइंडिंग खूप छान झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपला एक लाडू इथे तयार झालेला आहे. तर आता आपण दुसराही लाडू बांधायला घेऊया. तर सहजपणे इथे लाडू आपल्याला बांधता येतोय. जर तुमचं ड्राय झालं असेल मिश्रण तर तुम्ही इथे तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर शक्यतो गुळामुळे आपलं बाइंडिंग खूप छान होतं. इथे पाकाची गरज लागणार नाही किंवा तुपाची जास्त गरज लागत नाही. मोजक्या साहित्यामध्ये आपले हे लाडू तयार होतात. कमी तुपामध्ये पण हे लाडू तयार होतात. जर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचाही वापर करू शकता. तर इथे सर्व आपले लाडू बांधून झालेले आहेत. तर एवढे लाडू 7 आपले इथे झालेले आहेत. तर मी थोड्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य घेतलेलं होतं, तर एवढे आपले लाडू झालेले आहेत. तर एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते की तो कसा झालेला आहे. तर अगदी ओटाने खाईल असा हा लाडू झालेला आहे. तर खूप छान झालेला आहे, रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे लाडूला आणि मऊसूत असे लाडू झालेले आहेत. तर हे 8 ते 10 दिवस असे हे लाडू टिकतात सहजपणे, खूप छान लागतात, टेस्टी. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी हे लाडू बनवतात आणि श्रीकृष्णाला हा नैवेद्य दाखवतात. तर हे श्रीकृष्णाचे आवडीचे लाडू आहेत. तर या लाडूला सुदामा लाडू म्हणतात आणि गोविंद लाडूही म्हणतात आणि हे पोह्याचे लाडू बनवले जातात अशा पद्धतीने. तर तुम्हीही अशा प्रकारे पोह्यांचे लाडू नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.